News state महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रायगड जिल्ह्यातील पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या आणि जागतिक पर्यटन स्थळांच्या यादीमध्ये नावलौकिक असलेल्या श्रीवर्धन बाजारपेठेमध्ये मी या ठिकाणी आहे. बाजूला समुद्रकिनारा आहे. आता सध्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ सुरू आहे आणि महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे, मतदारसंघाचा श्रीवर्धनचा ladka aamdaar कोण झाला पाहिजे, सर्व प्रश्नांची उत्तरं आणि विविध घडामोडींवर आपण जनतेच्या बोलक्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काही नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलणार आहोत. दादा, काय नाव तुमचं?
माझा मुनव्वर दादे.
काय सांगाल, मतदारसंघामध्ये कामं कशी चालू आहेत, विकास कामं?
विकास कामं ते चालूच आहेत.
हां
आमच्या इकडे चालू आहेत लाईन.
हां, चालू आहेत ना?
कामं चालू आहेत आमच्या इथे. हो हो.
तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता?
आम्ही या फुलपाड मोहल्ल्यामध्ये राहतो.
आज अजितदादा पवार आले होते, गुलाबी गाड्या आणल्या होत्या, गुलाबी रंग त्यांनी घेतलाय. कसं वाटलं सगळं माहोल?
नाही, पण मी नाही गेलो होतो तिकडे.
गेलात नाही?
नाही गेलो होतो इकडे.
हां. दादा, मला सांगा, आमदार कोण आहेत आपले या श्रीवर्धन मतदारसंघाचे आमदार कोण आहेत?
अदिती ताई आहे.
हां, खासदार कोण आहेत?
खासदार तटकरे साहेब.
बरं, आता मला सांगा, जी महागाई वगैरे वाढले, महागाईबद्दल काय सांगा?
महागाई बरं सांगणार का, तिथे वाढतच राहणार आहे.
हां
लाडकी बहीणच्या याला एक साईडनी मदत करतात आहेत, महिन्यातला एकदा 1500 रुपये देतात आहेत, पण महागाई रोज वाढते आहे.
हां हां.
इकडची काढतात आहेत आणि तिकडे देतात आहेत, म्हणजे आमचाच पैसा आम्हाला परत करतात आहे. काय फायदाच काय त्याचा आहे?
या योजना वगैरे आहेत त्या आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आल्यात असं वाटतंय? या ज्या योजना आहेत लाडकी बहीण वगैरे, ह्या आता 2.5 वर्ष सरकार असेल तर आधी आल्या पाहिजे होत्या काय?
हां, आज आठवण का आली? माझं म्हणणं असं की आज आठवण का आली? ह्याच्या आधी का आठवण का नाही आली बहिणीची? एवढ्या वर्ष बहीण का लावारीस होती का? आज बहिणीचं आठवण का आली?
बरं, एकूणच आपण बघतोय की बोलक्या प्रतिक्रिया. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव साजिद चोगले.
बरं, काय सध्या मतदारसंघामध्ये विकास कामं होत आहेत काय?
हा, विकास कामं ते चालूच आहेत ना.
हां, रस्ते, पाणी वगैरे, पर्यटन स्थळ आहे, पर्यटक येतात का आता मोठ्या प्रमाणावर?
हां, मग तर रस्ते तर तुम्ही बघता कसे आहेत ते.
तुम्ही सांगा कसे आहेत आता?
आता तुम्ही एक राऊंड मारा श्रीवर्धनमध्ये, समजेल रस्ते कसे आहेत.
काय खड्डे आहेत भरपूर,
खड्डे पण आहेत, कुठे चांगला पण आहे, कुठे खड्डे पण आहेत. आणि जिथे खड्डे आहेत तिथे खड्डेच राहिलेत, ते काय भरलेले नाही कधी.
भरतच नाही.
नाही नाही,
म्हणजे विकास कामं जे आहेत ते गाव खेड्यापाड्यामध्ये, आदिवासी वाड्यापाड्यामध्ये विकास कामं होत आहेत, दिसत आहेत काय?
कुठे दिसतात आहेत ते? आपल्या श्रीवर्धनमध्ये चार कामात दिसतात आहेत, मोठे कामात तेच, बाकी काय मोठे दुसरं काय एवढं खास काय दिसत नाही आता सध्या.
बरं दादा, मला सांगा, आता तुम्ही बिनधास्तपणे या ठिकाणी भूमिका मांडणारे तुम्ही श्रीवर्धन बाजारपेठेत मला दिसलात. आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं, देशाचं राजकारण जे फोडाफोडीचं चाललंय राजकारण, हे तुम्हाला आवडतंय का?
नाही नाही, म्हणजे काय, म्हणजे आम्ही वोट तरी कुणाला वोट द्यायचं? काँग्रेसला जातात राष्ट्रवादीला, राष्ट्रवादीला देतो तो आम्ही जातो, ते जातो सेनामध्ये, सेनाला देतो तो जातो भाजपमध्ये.
हां,
आता नेमकं कुठला म्हणजे पक्ष तरी कुठला राहिला आहे?
पक्ष आता हे भारतामध्ये पक्ष तरी कुठला राहिला आहे?
हां, म्हणजे विरोधी पक्षच दिसत नाही.
हा, जेव्हा जेव्हा अजितदादा इकडे होते तेव्हा घोटाळा होता, आता तिकडे दिले घोटाळा क्लिअर झाला त्यांचा.
हां, बरं, आता तुम्हीच सांगितलं, मग ते किरीट सोमय्या जे आहेत ते त्यांच्या ज्या फाईल होत्या त्या सगळ्या, आता ते नेते सगळे भाजपमध्ये गेल्यावर त्या फाईल कुठे गेल्या? किरीट सोमय्यांचं कसं वाटतंय काम?
ते आता झोपलेत, त्यांना झोप आली आता.
हां हां
जसे दादा इकडे गेले ना, ते त्यांना आता झोप आलेली आहे, ते झोपलेच आहेत.
हां,
आता कधी उठतात काय माहिती.
बरं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण झाला पाहिजे मला सांगा बिंदासपणे.
हा
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आता उद्धव ठाकरेंचं काम कसं होतं?
नाही, uddhav thackeray झाले पाहिजेत.
uddhav thackeray झाले पाहिजे.
हां, uddhav thackeray झाले पाहिजे.
हे महायुतीचं आणि महाविकास आघाडीचं सरकार कुणाचं येईल काय वाटतंय तुम्हाला? आता तुमचा अभ्यास राजकीय दिसतोय, कुणाचं येईल सरकार?
ना, महाविकास.
महाविकास आघाडीचं येईल कन्फर्म?
हो हो, येणार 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 येणार.
एकूणच बघतोय की महाविकास आघाडीचं सरकार येईल म्हणतायत. या ठिकाणी अजूनही काही नागरिक आहेत, फळवाले आहेत, फळवाले त्या ठिकाणी बोलायला इच्छुक नाहीत. दादा, कुठे, तुमचं नाव काय?
होळी जाते. बाळकृष्ण काशीनाथ गौरनाथ.
बरं, या इकडे. काय सांगाल, काय काय तुमची भूमिका आहे सध्या मतदारसंघामध्ये? विकास कामं होत आहेत का व्यवस्थित?
अगदी चांगल्या पद्धतीने होत आहेत. फक्त आता काय जे
या इकडे, इकडे या, गाड्या येतात. हां हां,
जलशुद्धीकरण करताना फिल्टरच्या पाण्याची पाईपलाईनला जे रस्ते खराब झालेत ते पूर्ण रस्ते नवीन होण्याची आम्हाला गरज आहे. आणि पर्यटकांना रस्ते चांगले नसतील तर ते मागे फिरून जातात. त्याच्यामुळं आपल्या शासनाला विनंती आहे, आमदार आपले आणि खासदार साहेबांना, या रस्त्याकडे श्रीवर्धन म्हणजे राऊंडचे सगळे गावातले जे रस्ते आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आता सध्या झालेले आहेत एवढ्या वर्ष वापर करून. आणि हे रस्तेसुद्धा साहेब आपले अर्थमंत्री असताना श्रीवर्धन मतदारसंघातनं गेल्यानंतरच हे रस्ते साहेबांनी केलेले आहेत. तर आता थोडं
बाजारपेठेतला रस्ता पूर्ण फुटला, याच्यावर कधी डांबर पडली काय?
ना ते दुरुस्ती दरवर्षी गणपतीच्या आधी केली जाते.
मग आता दिसत नाही तशी काय?
हा ना, आता दिसत नाही. पाऊस इकडं कोकणामधले काय पाणी भरपूर असल्यामुळं, पाण्याचा मारा जास्त असल्यामुळे हे रस्ते आपल्याकडे डांबरीचे टिकत नाहीत.
दादा, तुम्ही ज्येष्ठ आहात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले कोकणातले सुपुत्र बॅरिस्टर अंतुले साहेब यांचं काम कसं झालं होतं आणि आत्ताच्या राजकारण्यांचं काम कसं आहे?
बॅरिस्टर अंतुले साहेबांनी जे 18 महिन्यामध्ये जे निर्णय घेतले मुख्यमंत्री म्हणून, ते अतिशय चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतलेले आहेत. असे निर्णय जर आताच्या सरकारने घेतले तर आज हा संपूर्ण महाराष्ट्र आपला सुजलाम सुफलाम होईल. आणि ह्या पद्धतीने सगळी कामं करत राहिले तर जनतासुद्धा त्यांना भरघोस मताने निवडून देतच राहील, यात वाद नाही.
श्रीवर्धन मतदारसंघाचा ladka aamdaar जर आपण कोण बघितला, आता लाडकी बहीण आहे, ladka aamdaar पण असला पाहिजे, मग ladka aamdaar म्हणून कुणाला पसंती आहे?
आता ladka aamdaar म्हणून आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे अर्थमंत्री असताना काम केले. त्यांच्यानंतर त्यांच्या म्हणजे बापसे बेटा सवाई आपण म्हणतो तो बापसे बेटी सवाई, तर आदितीताई तटकरे सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात.
काम करतात.
प्रत्येकाच्या सुखदुःखात सुद्धा प्रत्येक नागरिकाच्या त्या समाविष्ट असतात त्यांचं काम, आणि म्हणूनच लोक त्यांना पसंती देऊन निवडून दिलेले आहे. तर ह्या पद्धतीचीच कामं त्या करत राहिला तर त्या आमदार अगदी आयुष्यभर आमदार या मतदारसंघातले राहतील.
ताई इथं या ठिकाणी आहे लाडकी बहीण. ताई, ताई थांबा, काय नाव तुमचं? ताई नाव सांगा, नाव.
प्रतीक्षा उमेश लोहार.
ताई मला सांगा, एकदम सोपा प्रश्न, एकदम सोपा, ताईचं वजन हलकं करा. ताई मला सांगा, आता सध्या जी महागाई वगैरे वाढते, महागाईचा एक गृहिणी भगिनी म्हणून काय त्रास होते सांगा. महागाई कशी, काय त्रास होतोय घरामध्ये सगळा बजेट बसवताना?
हा, महिलांना तर भरपूर प्रॉब्लेम होतो, कारण किराणा एवढा महाग झाला आहे, सिलेंडर आहे, भाजी वगैरे, खूप त्रास होतो.
ताई लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेला?
हो, मला मिळाले पैसे.
किती मिळाले?
3000 रुपये. धन्यवाद.
म्हणजे असेच मिळाले पाहिजे काय, काय वाटतंय?
हो, असेच मिळाले पाहिजे.
अजून कुणाकुणाला मिळाले नाही पैसे काहींना?
हां, काही ना मिळालेच नाही, काही अडचणी आहेत, आधार कार्ड वगैरे लिंक नाही त्याच्यामुळे, पण त्यांना पण मिळतील.
ताई आपल्या या मतदारसंघाचे आमदार कोण आहेत माहिती आहेत?
हो, माहीत आहे.
कोण आहेत?
माननीय सुनीलजी तटकरे.
ते खासदार आहेत समजा, आमदार खासदार सुनील तटकरे आहेत, आमदार कोण आहेत माहिती आहेत?
नाही.
बरं ठीक आहे, माहित नाही.
आदिती ताई.
आदित्य ताई.
ओके. महिला आर्थिक महिला बालकल्याणचा आहे नेते आहेत.
बालकल्याण नेते आहेत. ताई आज सभा झाली, एकदम गुलाबी गाड्या आल्या होत्या, गुलाबी झेंडे सगळे लागले होते, अजितदादा आले होते, रुपालीताई चाकणकर आल्या होत्या, सुनील तटकरे साहेब होते, सगळे आले होते. आज कसा माहोल होता, काय गेलेलाच सभेला?
हो, गेलेलो.
कसं वाटलं सगळं माहोल?
खूप छान.
भाषण वगैरे आवडलं?
हो हो, आवडलं.
चांगलं झालं सगळं. ठीक आहे.
Thank you.
अजून काही इथे दादा बसलेत. दादा गप्पा मारायच्या फक्त, जास्त कठीण काही प्रश्न नाही. बरं सांगा मला की आपल्या मतदारसंघामध्ये सध्या विकास कामं जी आहेत ती कशा पद्धतीने चालली आहेत? समजा अंतुले साहेब आणि त्याच्यानंतर आता काय कशी तफावत आहे विकास कामं?
लय चांगली कामं झाली साहेबांनी, लय कामं चांगली केली, लय चांगली कामं केली. आणि इथं नेता तोच आहे आमच्याकडं, लय चांगले नेते आहेत. पण महागाई वाढली त्याच्यावर कोण नाही, गाय गरीब मरतो त्याच्यावर कोण बोलत नाही, लोकांना नोकरी नाही तो कोण बोलत नाही, तो कधी बोलायचा? आणि मीडिया काय जास्ती बोलत नाही, बोलते काय?
पण तुम्ही तुमचं मन मोकळं करा, तुम्ही बिनधास्त बोला, हे सगळं आम्ही दाखवणार.
मीडिया बोलते काय? मीडिया आजपर्यंत कधी बोलली काय सहज का महागाई वाढली आहे, ही वाढली आहे, लोकांना नोकरी धंदे नाही, लोक इथनं मुंबईला कामाला जातात, आमच्याकडं लोकांना कामं पाहिजे इकडं.
News state Maharashtra असा चॅनल आहे की ते सगळं दाखवणार. तुम्ही बोला, इथल्या समस्या बोला. चला
सर, इथली समस्या लई आहे, लोकांना नोकरी धंदे नाही, इथनं मुंबईला जातात. पुऱ्या गावाचे घरं आहे ना, 100 घरं त्यांचे 5 घरं उघडी आहेत आणि बाकी मुंबईला 95 मुंबईला कामं करतात.
हा,
का? त्यांना नोकरी धंदे नाही. नोकरी धंदे रोजगार द्या ना.
रोजगार देण्यामध्ये नेते अपयशी ठरलेत,
कुठलेच नेता नाही, मुख्यमंत्री किती येऊन गेले ना त्यांनी पण नोकरी दिली नाही इकडे कुणाला, कुणालाच नाही नोकरी भेटली.
प्राधान्य दिलं नाही नोकऱ्यांना.
आमची लोक समुद्रात जातात आहे, कुठं काम धंदे नाही, शिक्षण 15वी शिक्षण घेतलेलं ते कामं लोकांना भेटत नाही.
आज माझ्यासारख्याला पण कामधंदा नाही.
नाही.
मी धंदा करतो, छोटा मोठा धंदा मी करतो. नोकऱ्या तर नाही. हा शिकला भाजी कर, नोकऱ्या कुठे आहेत तिथं? कंपन्या इंडस्ट्री नाही झाल्या तिकडे, मोठ्या मोठ्या इंडस्ट्री झाल्यात, त्यांना नोकऱ्या भेटतात, त्यांना पण नोकरी नाही. UPवर पाहिजे येतं इकडे कामाला.
नोकऱ्यांमध्ये, कारखान्यांमध्ये सगळे परप्रांतीय आहेत.
मग काय आहे तिकडं? तुम्ही बाहेरनं टुरिस्ट येतो फक्त, तो जास्तीत जास्त टुरिस्टचाच इकडे आहे, बाकी नोकऱ्या कुठे आहेत? कामधंदे कुठे लोकांना? आणि मोमेटन समाजाला तर भरपूर कामं कमी भेटतात आहेत. आहे काय सर इथनं?
काय भेदभाव होतो विकास कामं देण्यात?
अरे नाही, भेदभाव नाही, तर विकास कामाचा विकास साहेबांनी सगळ्यांसाठी केलेत, गाय गरिबासाठी केले, सगळ्यांसाठी विकास मग चांगले आहेत.
तर महागाईचा मोठा आणि बेरोजगारीचा, पण तो देश पातळीवरचा प्रश्न आहे.
हां, मग बेरोजगार मोठा आहे इथं सर.
समजा पंतप्रधान असतील किंवा सत्तेतल्या पक्षांनी सोडवला पाहिजे.
हो सर, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, विकास काहीतरी करा ना.
हा,
इथनं इंडस्ट्र्या गेल्यात, तिकडे गेल्यात, गुजरातला गेल्यात.
गुजरातला
एवढं तर आम्हाला मुंबईच्या मिल बंद झाल्या. कुठं आहेत कामं लोकांना?
काहीच नाही. का
कामं द्या ना लोकांना इकडं. आणि इकडं कामं आता बघा, साहेब आले तेव्हा रस्ते हे बुजवायला लागले, खड्डे.
खड्डे,
आम्ही खड्ड्यातच आहो इकडं. कामं करतात
बाजारपेठेतला रस्ता खडतर आहे.
साहेबांनी लोक कामं बरीच केली.
हा,
कार्यकर्ता एवढे आहेत ना, आणि नवीन कार्यकर्त्याला साहेबांजवळ जवळ ठेवत नाही.
हो
हा, तेवढी नेमकी डोकल्या पाहिजे त्यांना.
हो.
पोरांना, युवा आहे, त्यांना चान्स द्या ना, कामं द्या त्यांना.
दादा, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण झाला पाहिजे? कोण आहे मनात आपल्या?
ते कोणी पण होऊ द्या, आम्हाला इथं नोकऱ्या धंदे द्या.
हा हा,
हा तो कुठला पण आम्हाला मुख्यमंत्री चालेल, तो कुठल्या पण पक्षाचा चालेल आम्हाला.
कुठल्याही पक्षाचा
हाय काय कुठं लाडका बिडका सगळे साहेब आमचेच लाडके.
ladka aamdaar कोण असला पाहिजे श्रीवर्धनचा? हा, ladka aamdaar कोण झाला पाहिजे इथला?
अरे कोणी पण होऊ द्या, तुम्ही कामं करा, तुम्हाला द्या, आम्ही वोट टाकू.
ओके, एकूणच बघतोय की अतिशय बोलक्या प्रतिक्रिया आहेत आणि संताप आणि चीड देखील या ठिकाणी आहे. जे कोण आपल्या समोर येत आहेत त्यांच्याशी आपण बोलतोय. दादा थांबा जरा एक मिनिट, काय नाव तुमचं?
बोला. मुर्तुजा दिवेकर.
इकडे बघा.
हां, बोला.
बरं, कुठलं राहायला कुठे आहात?
जिल्हा रायगड,
नाही, आता सध्या राहताय कुठे?
श्रीवर्धनमध्ये.
श्रीवर्धनमध्ये राहताय. कोण आहेत आमदार आपले?
ते तुम्हाला शेट नाही तर मग सांगितलं ना.
नाही, आता तुम्ही सांगा कोण आहेत आमदार, कोण आहेत आता सध्या?
आमच्या तर आमदार तर कोण, मी का आपल्याला काय माहिती आहे ते तो शेट नाही.
माहिती नाही.
हां,
बरं, विकास कामं वगैरे होतात चांगले?
होतात, चांगले होतात. तुमच्या आशीर्वाद चांगलेच होतात.
बरे बरं, विकास कामं होतात.
तुमच्या आशीर्वाद चांगलेच होतात.
बरं, मला सांगा, हे जे राजकारण सगळं चाललंय फोडाफोडीचं, हे सगळं तुम्ही टीव्हीवर बघता किंवा जे काय चाललंय, म्हणजे शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली आणि सत्तेत बदल झाला, कसं काय हे सगळं राजकारण आवडतंय महाराष्ट्रात चाललेलं?
हां, बोला. हां. आता मी तुम्हाला एक गोष्ट बोलू. मी आता हा अपंग माणूस, ही माझी काठी बघा, मला काहीच माहिती नाही.
हां हां हां
मी आता इथे आलेला 8 दिवस झाला आहे, माझं ऑपरेशन झालेलं आहे आता, बरोबर.
हां, बरं बरं, तुम्हाला ज्या दिव्यांग बांधवांसाठी ज्या सरकार सोयी सुविधा देत आहे त्या सगळ्या व्यवस्थित मिळतात तुम्हाला?
व्यवस्थित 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 सगळ्या भेटतात, सगळ्या व्यवस्थित भेटतात, काही टेन्शन नाही.
हां, सगळ्या व्यवस्थित मिळतात. महागाई वगैरे जी आहे त्याचा काय फटका बसतोय?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
महागाई आहे की नाही?
महागाई जाम आहे, जाम भरपूर महागाई आहे.
हां, कसा त्रास होतोय मग महागाईचा?
आता हे असंच भाजीपाला वाढते, हे वाढते, तेल वाढते, राशन वाढते, त्याचे काय करणार मग आपण? आम्ही गरीब माणूस, मग आमच्यावरती बघणार कोण?
हां
तुम्हीच बघणार ना,
ताई थांबा एक मिनिट थांबा ताई.
बघणार तुम्हीच ना.
बघणार तुम्हीच ना शेवटी.
बरं बरं, ठीक आहे. एकूणच आपण बघतोय की बोलक्या प्रतिक्रिया आहेत. आपण भाजीवाले चाचा आहेत आणि त्यांना रोज दिवसभरातून ते रोज किमान 200-500 लोकांजवळ बोलतात. दादा, चाचा, क्या नाम है?
मुश्ताक खमकर.
मला सांगा दादा, सध्या भाजीचे रेट कसे आहेत? पूर्वी 5 वर्षापूर्वी, कधीपासून धंदा आहे?
आम्ही इथे 10-12 वर्षापासून इथे काम करतोय.
बरं, 10 वर्षापूर्वी समजा वांगी असेल, काकडी असेल किंवा काय कसं फरक किती पडलाय?
लय लय फरक आहे. पहिले स्वस्त होता, आता लय महाग झालाय.
हां, मग आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, सरकारला काय सांगाल मग महागाईवर?
सांग, आणखी महागाई वाढवा म्हणजे ते लवकर येतील ते वर.
हा,
बस, आणखी महागाई वाढवा म्हणजे लवकर वर येतील ते.
ते वर येतील का आपण वर जाऊ?
आपण वर जाऊ ना, ते वर येतील.
हा हा
मग बरोबर तसं आहे.
हा, बरं बरं, आमदार कोण आहेत आपल्या?
बोला. आमचा आमदार जो येईल तो आमचा आमदार.
हा, खासदार माहित आहेत दादा?
खासदार आपले सुनील तटकरे आहेत.
बरं ऐका, आता सध्या भाजीचा धंदा कसा चाललाय पण?
चाललंय जसं चाललंय तो समजा नजरात येतो.
हा
जो आहे तो समजायला नजरात येतो. आता कसा चालतो कसा नाही तो तुम्हाला स्वतःला एवढी महागाई झाली की लोक खायला नाही मागत भाजीपाला आता.
हो दादा, आता मला एक सांगा, शेवटचा प्रश्न आता ऐका, मुख्यमंत्री आहेत ना मुख्यमंत्री, सध्या त्यांचं काम कसं आहे एकनाथ शिंदेचं?
आपण त्याच्याबरोबर काय बोलू शकत नाही,
बरं, उद्धव ठाकरेंचं काम कसं चाललंय?
त्याच्याबरोबर पण काय बोलू शकत नाही.
बरं, मग लाडकी बहीण योजना आले, पैसे मिळाले काय तुमच्या घरात?
आम्ही काय भरलेच नाही फॉर्म, तर कसे आम्हाला पैसे पाहिजे ते.
बरं,
आणखी महागाई वाढते, लाडकी बहीण आली ना ते आणखी महागाई वाढली.
हा वाढली, मग ते का वाढवतायत महागाई एवढी?
मग काय मला काय माहिती, जाऊन तुम्ही त्यांना विचारा.
एकूणच आपण बघतोय मच्छी मार्केट आहे, काळोख या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. आपण मच्छी मार्केटमध्ये बघूया जरा, कारण का कोकणातली मच्छी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर सर्वत्र देशभरामध्ये जाते. आई, काय म्हणताय, काय नाव तुमचं?
माझा मग सांगितला माणिक बाल्या चोगले.
हां सांगा काय. हां बरं, आता काय मच्छी विकता काय?
मच्छी भाव इतका दिवस एवढं पार झालं तर 10 रुपयाची मजुरी आमची सुट्या नाही. आमचा कोण आहे कमावता?
मग काय?
लोक 10 रुपये देतात तेव्हा खाता.
बरं बरं,
कोण आम्हाला काय गरीब आहे देते, तुम्ही देता तरी आम्हाला हे गरीब आहे ते खावा मगून का आमचे मुलगे आहेत का कोणते आहे ते हे करून खायचा आयुराचा पैसा आला ते पैसा द्यायच्या पैसे गरीबाला दिला असता ते चांगला झाला असता.
मग लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले काय? काय काय फॉर्म भरलेला?
नाही रे बाबा भेटले. नाम भरला फार्म. वय जास्त मध्ये झाली, 65 झाली.
मग 65.
65च्या पुढे पैसा नाही. मग आता 65 वर्ष झाली, मग पैसा कसा गावणार?
बरं,
मग आता कोणत्या जीवांना खायचं का? आमचे लेकपूत आहे ते त्यांच्या जीवांना खाणार.
मच्छी मार्केटमध्ये मच्छी चालते काय जरा? मच्छी विक्री होते काय चांगली?
चांगली कुची आता मच्छीची विक्री होते हे.
बरं बरं. ताई, काय नाव तुमचं? नागरिक या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, श्रीवर्धनच्या बाजारपेठेमध्ये आपण आहोत, काय नाव तुमचं? नाव सांगा.
मी नाही ती बोलेल, मी नाही बोलत.
नाव नाही सांगा, काय मी विचारत नाही. बरं, लाडक्या बहिणी योजनेचे पैसे मिळाले काय?
हो बे, मिळाले.
ताई मला सांगा, आता तुम्ही कोलंबी घ्या विकायला बसलात, कशी आहे, भाव कसा आहे?
100ला 4 वाटे.
वाट्यांवर विकता?
हा.
बाकी दुसरी कुठली मच्छी विकत नाही?
नाही, विकतो आता, संपली मच्छी, सुरमई, पापलेट, सगळी मच्छी विकतो आम्ही.
हो का?
हो.
तर लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले काय? 1,500, 4,000, 3,000 मिळाले.
हा, 3,000.
आता हा हप्ता नवीन आता आता मिळेल ना?
हां. हो.
बरं, काय वाटतंय, चांगला हप्ता पैसे मिळतात, कसं वाटतंय?
हो, चांगलं वाटतं.
बरं. अजून ही ताई एक आई आहेत आपल्या. आई, सगळी मच्छी विकली? 1, 2, 3, 4 सगळं.
नाही, आहे ती.
काय नाव तुमचं?
माझा प्रभावती खले.
बरं, कधी येता सकाळी मच्छी घेऊन?
सकाळी 8 वाजता येतो.
8 वाजता येता.
हां.
काय धंदा वगैरे होतोय व्यवस्थित?
होते, गिऱ्हाईक असल्यावर होते, नसल्यावर नाही होत. बर्फात ठेवतो मच्छी आम्ही.
गणपतीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये सगळं बंद होतं सगळं, मग तेव्हा काय झालं, कसं काय उदरनिर्वाह केला?
नाही, तेवढा पाच धंदा नाही झाला, मच्छी नाही आली. काय आपली एक 50-100 भेटात, ते घरी घेऊन जात अशीत आम्ही.
मग लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले काय?
हा, भेटले भेटले भेटले.
बरं, आमदार कोण आहेत माहिती आहे काय आपल्या इथल्या श्रीवर्धन मतदारसंघातल्या?
कोण आहे काय नाही माहिती नाही.
मला विचारताय तुम्ही, तुम्हाला माहिती आहे का? मी विचारतोय तुम्हाला.
नाही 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 नाही.
हा, तुम्ही नका सांगू, त्यांना सांगू द्या.
आदित्य तटकरे, हो माहिती आहे, माहिती आहे.
खासदार कोण आहेत सांगा बरं. नाही माहीत. बरं, महागाई कशी आहे महागाई?
महागाई का जाम महागाई आहे.
हा, मग त्याच्यावर बोला, महागाईवर काय काय त्रास होतोय सांगा.
सर.
हा धंदा केला तुम्ही, समजा आज 1000 रुपये धंदा केला, 1000 रुपये, तर नंतर ते पुरतात काय पैसे?
काय तरस होते. हा. नाही पुरत पैसे, पुरत नाही. मच्छी सारखी विकत नाही, पैसे भरायला पण होतात. कधी 100-200 रुपये पण भेटतात, नाही म्हणजे भेटत पण नाही.
त्रास आहे.
तरस आहे. त्याच्यानंतर बर्फाला पैसे जातात. त्याच्यानंतर काय नाही काय होते यावर आमचं इथे काय करायचं आता, पोटासाठी केला पाहिजे ना.
हां, एकूणच आपण बघतोय की पोटासाठी केलं पाहिजे असं म्हणतात. आता काही नागरिक या ठिकाणी आहेत. दादा, दादा तुमचं काय नाव?
मेरा नाम इस्माइल शेख।
इस्माइल शेख. क्या कहेंगे, किस प्रकार ऐसा सब महंगाई वगैरह कैसे है यहाँ पे?
महंगाई तो बहुत है, गरीब के लिए बहुत तकलीफ होती है।
तकलीफ होती है. क्या होना चाहिए, सस्ताई होनी चाहिए?
बिल्कुल होना चाहिए।
आगे आओ, आगे आओ इधर. अभी जो चुनाव है, चुनाव अभी चालू है सब. आप श्रीवर्धन में ही रहते हैं?
मसला में रहता।
मसला में रहते हैं, ठीक है. मसला में कैसे रास्ते वगैरह हो रहे हैं सब?
हाँ, रास्ते तो बने हैं, पर महंगाई ज़्यादा है, गरीबों को तकलीफ होती है बहुत।
हाँ, महंगाई ज़्यादा है.
हाँ,
अभी जो चुनाव आएंगे, सरकार को क्या आपका ऐलान होगा? जो नया नया जो सरकार आएगा सत्ता में, तो उसको क्या कहेंगे आपके, क्या किस तरह होना चाहिए सबको?
बस गरीब को देखना चाहिए, गरीब ही परेशान होता है, दूसरा कौन परेशान होता है।
जो अपने जो युवा वर्ग है उसको नौकरियां वगैरह है यहाँ पे, ऐसा लगता है?
नौकरी धंधे जरा मंदी चल रहे हैं, महंगाई के हिसाब से आदमी जो 100 रुपए की चीज़ वो 200 में मिले तो महंगाई के हिसाब से आदमी, गरीब आदमी बहुत तकलीफ में रहता है।
महंगाई बहुत है. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे महागाईवर अधिक जण प्रकाश टाकतायत. दादा, काय सांगाल, काय नाव तुमचं आणि कशा पद्धतीनं
हां,
मी श्रीवर्धन प्रकाश गणपत मांडवकर, श्रीवर्धन रायगड.
नाव सांगा.
आपण असं म्हणतो की आता महागाईच्या दृष्टीने लोकांना भरपूरसं भाजी कशी घ्यायची, किराणा माल कसा घ्यायचा.
सोडा सोडा.
किराणा मालमध्ये आता तेल भरपूरसं वाढलं आहे, त्याच्यावर कोण अपीलच करत नाही आहे, बरोबर ना. तर आता भाज्याचे पण तसेच भाव कडाडलेले आहेत. या सगळ्या गोष्टीचा सरकारने विचार करायला पाहिजे.
बरं, तुम्ही श्रीवर्धनमध्येच राहता काय?
हा, प्रॉपर श्रीवर्धनचं आहे.
बरं, विकास कामं कशी आहेत इकडं?
हां हा, छान आहे तिकडचे हे विकास कामं छान आहे तिकडचे.
हां, बरं, आपले आमदार कोण आहेत?
हां, आमदार इकडे सुनीलजी तटकरे साहेब आहेत इकडे, विशेष म्हणजे त्यांनी तर आतापर्यंत भरपूर खासदार आहे
ते खासदार आहेत. आमदार कोण आहेत?
आदित्य तटकरे, त्यांची मुलगी.
त्यांची मुलगी आहे, बरोबर. बरं, आता मला सांगा, आता निवडणूक आहेत 2 महिन्यावर, लाडकी बहीण योजना पण आलेली आहे, तर लाडकी बहीण योजना जी आहे ती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आली असं वाटतंय?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हां, मग ती 2.5 वर्षापूर्वी आली असती तर जास्त महिलांना फायदा आला असता.
नक्कीच झालं असतं ना.
हां
आज ज्या उपेक्षित महिला आहेत त्यांना दोन पैसे मिळत आहेत.
हां, गरीब महिलांना पैसे मिळत आहेत,
ते अगोदर गरीब, हां, आज अगोदर आली असतं तर आणखी फायदा झाला असता.
झाला असता. काका, मला सांगा, श्रीवर्धनमध्ये सगळं पर्यटनावर आधारित रोजगार आहे, व्यवसाय आहे, जलपर्यटक जे येतात किंवा समुद्र किनाऱ्यावरची जी पर्यटन व्यवस्था आहे त्याच्यावर सगळ्यांची पोटं भरतात.
हो, बरोबर. हां,
विशेष असा कारखाना इथं दिसत नाही. मग इथली जे तरुण मुलं आहेत, BSc असतील, D.Ed B.Ed असतील, किती मुलं कुठं जातात कामाला?
ती सध्या बेकारच आहे. बेकारीचं प्रमाण जास्त आहे इथे.
हां, श्रीवर्धनमध्ये
कारण हो, श्रीवर्धन तरुण मुलांच्या बेकारीचं प्रमाण जास्त आहे.
काय केलं पाहिजे सरकारने हे रोजगार आणणं? गुजरातमध्ये कारखाने नेत आहे सरकार असं म्हणतात, मग ते खरं आहे गोष्ट?
आताच्या जंगल जेटीमध्ये देखील जंगल जेटीची वाढ होऊन देखील काय तिथल्या प्रॉपर यांना काय उपयोग होणार नाही याचा.
हां
कारण काय ते सगळे ते स्किल ज्याच्यामध्ये स्किल, मग ते कुठल्याही प्रकारचं असो, त्या स्किल असलेल्या विद्यार्थ्यांना किंवा मुलांना त्यामध्ये चान्स मिळणार आहे.
हां हां. आता मला सांगा, राजकारणाचा एक शेवटचा प्रश्न विचारतो.
हां, विचारा.
सध्या मुख्यमंत्री पदासाठी तुमच्या मनामध्ये कुणाला पसंती आहे? उद्धव ठाकरेंना नाव माहीत असेल किंवा देवेंद्र फडणवीस असतील, eknath shinde असतील, नाना पटोले काँग्रेसचे असतील, यापैकी किंवा प्रकाश आंबेडकर असतील, पसंती कुणाला आहे सर्वात जास्त?
प्रकाश आंबेडकरनं.
हां, प्रकाश आंबेडकरांबद्दल काय सांगाल?
प्रकाश आंबेडकरनं.
सांगा.
प्रकाश आंबेडकर हा दलितांचा आणि बहुजन समाजाचा नेता आहे.
हां, त्यांना संधी मिळाली पाहिजे एकदा, सगळ्यांना संधी झाली,
त्यांना संधी मिळाली कारण राज्यघटना 1956 नंतर यांच्या राज्यघटनेनंतर खऱ्या अर्थाने त्यांना जी संधी मिळायला पाहिजे ती संधी मिळाली नाही.
कुणालाच नाही मिळाली.
नाही, बहुजन समाजाला संधी मिळालीच नाही.
रामदास आठवले साहेब केंद्रात मंत्री आहेत, त्यांच्याबद्दल काय?
हो, रामदास आठवलेंचं कार्य तसं चांगलं आहे, पण लोकमत खराब आहे, जनमत खराब आहे.
हां, जनमत.
भाजप सोबत आहेत आणि भाजप हा संविधान विरोधी आहे म्हणतात किंवा सगळ्या गोष्टी आहेत, ही गोष्ट खरी आहे?
हो, खरं आहे.
काय वाटतंय त्याच्याबद्दल?
नाही, काय लोक आता प्रॉपर जर या तालुक्याचं किंवा या रायगडमध्ये सुनील तटकरेंना जास्त मानलं जातं, त्यामुळे आदितीताई आणि अनिकेतभाई यांनाच प्रेफरन्स जास्त आहे.
आता ते सध्या भाजपसोबत आहेत, महायुतीसोबत आहेत. ते समजा राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये फाटाफूट झाली, uddhav thackeray एकाकी पडले, eknath shinde सत्तेत गेले किंवा शरद पवारांचा पक्ष जो राष्ट्रवादी होता त्याच्यात फूट पडून अजितदादा वेगळे झाले.
हां, हो हो, हां
हे सगळं राजकारण एक तुम्ही ज्येष्ठ म्हणून कसं बघता?
हां.
फोडाफोडीचं राजकारण कसं आहे?
नाही, फोडाफोडीचं राजकारण आम्हाला अजिबात पसंत नाही.
हां,
फोडाफोडीच्या राजकारणामध्ये आम्हाला अजिबात इंटरेस्ट नाही आणि फोडाफोडीमध्ये आम्हाला काय स्वारस्य नाही आहे. जे राजकारण पूर्वीच्या पद्धतीने चाललं होतं त्याच पद्धतीने चालायला पाहिजे होतं. पण आता काय बदलते निसर्गाप्रमाणे सगळं बदललेलं आहे.
बरोबर आहे. बॅरिस्टर अंतुले साहेबांचं कार्य कसं राहिलेलं आहे एकूणच कोकणामध्ये विकासात?
बॅरिस्टर अंतुलेना शेवटचा वृद्धात जरी असला, 102 वर्षाचा किंवा 110 वर्षाचा असो, तो बॅरिस्टर अंतुले साहेबांना कोणी विसरू शकत नाही. कारण खऱ्या अर्थाने जी काय विकासाची कामं सुरू केली की रोडची जी काय जे रस्त्याची वगैरे सगळ्या दृष्टिकोनात सगळी जी कामं केली ती बॅरिस्टर अंतुले खेडोपाड्यामध्ये आज त्यांनी जे रस्ते पोचवलेले आहेत, वाहतुकीची वाहतुकीची साधनं आली, ही साधनं केवळ अंतुले साहेबांमुळे झालेली आहेत. आणि म्हणून अंतुले साहेबांनी गोरगरिबांना जे संजय गांधी निराधार योजना, वेगवेगळ्या प्रकारच्या पेन्शन चालू केल्या, त्या खऱ्या अर्थाने गोरगरिबांना जीवदान दिलं असेल तर अंतुले साहेबांनी दिलेलं आहे.
एकूणच आपण बघतोय की गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी बॅरिस्टर अंतुले साहेबांचं काम हे खूप मोठं अतुलनीय आहे असं ते म्हणतात या ठिकाणी. दादा, काय नाव तुमचं?
सुहेल धनसे.
काय सांगाल, सध्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीची विकास कामं आहेत?
चांगलाचा काम चालू आहे. सध्या रस्त्याचं काम चालू व्हावं म्हणून असं माझी एक विनंती आहे कडकडीत.
कुठं रस्ता खराब झालाय सांगा मला.
मार्केटचा पुरा रस्ता खराब झाला आहे. पूर्ण परिसर श्रीवर्धनचा पूर्ण रस्ता खराब झाला आहे.
मग हे जागतिक पर्यटन स्थळ आहे, श्रीवर्धन असेल, alibaugh, murud, जंजिरा, मग पर्यटन स्थळांचे रस्ते चांगले पाहिजे.
चांगले पाहिजे, सावकाश सावकाशपणाने रस्ते चांगले होतील, मला अशी एक आशा आहे त्यांच्याकडनं. आणि एवढे वर्षापर्यंत आमच्या बायकांना किंवा तुमच्या कुठल्याही समाजाच्या बायकांना आजपर्यंत 1500 रुपये खात्यामध्ये आले नाही, इकडे आले.
इकडे आले नाही अजून? हां
हे अभिनंदन, त्यांना अभिनंदन करतो मी त्यांचं.
हां, आले
कौतुक आले, कौतुक आहे त्यांचं आल्याबद्दल.
1500 रुपये आले.
आले 15.
बरं, मला सांगा, श्रीवर्धनचा ladka aamdaar कोण पाहिजे? शिवसेनेचा पाहिजे, राष्ट्रवादी पाहिजे, भाजपचा पाहिजे?
जो विकास करणारा श्रीवर्धनचा असेल तो आमदार मला पाहिजे.
आता सध्या विकास कामं कुणाच्या माध्यमातून होत आहेत?
तटकरे साहेबांच्या माध्यमातून दिसत आहेत आम्हाला, होत आहेत म्हणून. आता एक 400 कोटीचं समुद्रापाशी एक काम केले त्यांनी, मोठं जेटी आले,
अटल सेतू.
जेटीचं आलं.
जेटीचं काम आलं आहे मोठं आणि एक आपलं पोर्टचं काम आहे, हे मोठं पोर्टचं काम आहे, दिघी पोर्टचं मोठं काम आहे साहेब त्यांचं.
बरं, बऱ्याच लोकांशी मी बोललो काका, पण ते असं म्हणतात की बेरोजगारीची समस्या खूप मोठी आहे.
हो. दिघी पोर्टचं काम 600 एकर जमिनीमध्ये चालू झाला तर 1,80,000 रोजगार त्यांना 100% भेटणार, ही माझ्या असं इच्छा आहे.
भेटेल.
भेटेल, 100% भेटेल आणि करणारा माणूस पाहिजे त्याच्यामध्ये.
बरं, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना म्हणजे असं त्यांचं काम कसं वाटतं तुम्हाला जे झालं ते?
ते बघ, ते गेल्या 2.5 वर्षामध्ये काम त्यांनी चांगलं केले, करोनामध्ये त्यांनी काम चांगलं केलं, चांगल्या पद्धतीने.
निसर्ग चक्रीवादळ.
हां, निसर्ग त्यांनी लोकांना भरपूर मदत केली, कुणाला 15,000, कुणाला 25,000, कॅपॅसिटीप्रमाणे त्यांनी मदत केली. चांगलं आहे. लाईटीचं पहिले श्रीवर्धनमध्ये लाईट पहिली आली.
भाजपचं कसं आहे काम आणि शिंदे गटाचं, महायुतीचं काम सध्या कसं चाललंय?
शिंदे गटाचं काम आहे ना साहेब, सध्या काय माहिती आहे का ना, हे दोन दोन बाजूचे ढोलके वाजतात. कधी काय म्हणतात की बाबा चालूया, नाही चालूया, आणि जरा चांगलं काम कसं व्हावं म्हणजे त्यांनी त्यांनी विचार करावा, कुठल्याही कामाला अर्थ नाही आणावं त्यांनी, माझं असं म्हणणं आहे.
इथं अडथळा येतोय काय विकास कामांना?
100% तिथं गाव असणार तिथं अर्थालाच येणार हो साहेब, दोन गट असल्यामुळे साहेब.
दोन गट असल्यामुळे. बरं बरं. एकूणच आपण बघतोय की कशा पद्धतीनं या ठिकाणी विकास कामं होत आहेत. श्रीवर्धन असेल किंवा एकूणच राज्य आणि देशाच्या घडामोडीमध्ये नेमकं काय घडतंय, जनतेच्या मनामध्ये काय आहे, न्यूज स्टेट महाराष्ट्र गावोगावी, बाजारपेठांमध्ये, तालुक्याच्या मुख्य ठिकाणी आणि राज्यभरातील विविध ठिकाणातून जनतेच्या मनाचा कानोसा आणि वेध घेतोय आणि त्यामध्ये थेट प्रतिक्रिया, बोलक्या प्रतिक्रिया, परखड आणि संतापजनक प्रतिक्रिया देखील ऐकायला मिळतात. या मतदारसंघातले जे आमदार असतील, खासदार असतील, ते कशा पद्धतीनं काम करतायत. मी आता सध्या रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन बाजारपेठेमध्ये उभा आहे आणि श्रीवर्धन बाजारपेठेमधल्या थेट लोकांजवळ जाऊन आपण त्यांच्या मनातल्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. विविध प्रश्नांवर आपण त्यांना बोलतं केलेलं आहे आणि त्याच्यात त्यांनी बिनधास्तपणे मनमोकळेपणानं त्या त्या ठिकाणी परखडपणे मतं मांडलेली आहेत. लोकप्रतिनिधी असतील किंवा जे सरकार असेल त्या सरकारने या सर्व लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊन येथील बेरोजगारीचा प्रश्न असेल, रस्त्यांची जी दुरावस्था असेल किंवा इतर महागाईचे प्रश्न असेल, या सर्व प्रश्नांवर अतिशय चांगलं लोकाभिमुख आणि अधिक विकासात्मक पद्धतीने दृष्टिक्षेप टाकून या समस्या सोडवल्या पाहिजे अशी मागणी येथील जनतेची होताना दिसत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.